देखभाल दुरुस्ती कशी करायची? ह्या देखभाल दुरुस्ती करण्यासाठी आपल्या गावातल्या लोकांची जबाबदारी होती. कोणाची जबाबदारी होती? गावातल्या लोकांची त्या सर्व गोष्टीची जबाबदारी. किती लिटर पाणी द्यायचं होतं आपल्याला?
पंचावन्न.
पंचावन्न लिटर पाणी द्यायचं होतं. किती लिटर? पंचावन्न लिटर पाणी द्यायचं होतं.
आता तर महिना भरला.
आता पंचावन्न लिटर पाणी द्यायचं होतं प्रति व्यक्ती प्रति दिवस. आणि कसं पाणी द्यायचं होतं? शुद्ध, गुणवत्तापूर्वक आणि शाश्वत. ठीक आहे. आता मॅडम तुमचं गाव कोणतं? हा, तुमच्या गावाची लोकसंख्या किती? हा, पंधराशे. किती लोकसंख्या? पंधराशे. आता प्रत्येकाला किती लिटर पाणी द्यायचं आहे? पंचावन्न. लोकसंख्या किती आहे आपल्या गावची? पंचावन्न आहे की नाही? मग आता पंधराशे लोकांना पाणी द्यायला लागेल की नाही? आता पंधराशे गुणीला पंचावन्न किती होईल? हा, पंधराशे गुणीला पंचावन्न. इथं का म्हणलं प्रति व्यक्ती प्रति दिवस आणि शाश्वत, मग किती होईल? पंधराशे गुणीला पंचावन्न किती लिटर होईल? हा, सांग, बोला बोला. हा, चाळीस हजार पाचशे ब्याऐंशी हजार. हा, ब्याऐंशी हजार. ठीक आहे, आपण ब्याऐंशी हजार समजू. किती? ब्याऐंशी हजार. किती लोकांना पाणी द्यायचं आहे? पंधरा. किती लिटर प्रति व्यक्ती प्रति दिवस? किती लिटर प्रति दिवस किती द्यायला लागेल मग एवढ्या लोकांना? ब्याऐंशी हजार लिटर. ठीक आहे, ब्याऐंशी हजार जे काही पाचशे लिटर द्यायला लागेल. ठीक आहे. आता इथं ब्याऐंशी हजार पाचशे आज जर पाणी जर दिलं तुमच्या गावला, मग उद्या.